Deposit जप्त होणे म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? एखादी निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराला एक निर्धारित रक्कम निवडणूक आयोगाकडे जमा करावी लागते. या रकमेला डिपॉझिट म्हणजे अमानत रक्कम मानलं जातं. जर एखाद्या उमेदवाराला निश्चित मतं मिळवता आले नाही तर त्याचे डिपॉझिट जप्त होते, म्हणजे भरलेली रक्कम निवडणूक आयोगाकडून माघारी भेटत नाही. डिपॉझिट हे प्रत्येक निवडणुकीसाठी वेगवेगळे असते. ग्रामपंचायत निवडणुकीपासून ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे डिपॉझिट भरावे लागते. प्रत्येक निवडणुकीमधील डिपॉझिट रक्कम म्हणजे अमानत रक्कम वेगवेगळी असते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वसामान्य वर्ग आणि SC ST वर्गातील उमेदवारांसाठी डिपॉझिट रक्कम ही वेगवेगळी असते. तर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीतील सर्व वर्गामधील उमेदवारांना समान डिपॉझिट भरावे लागते. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वसामान्य वर्गातील उमेदवारांना 25,000 रुपयांची अमानत रक्कम जमा करावी लागते, तर SC आणि ST वर्गाच्या उमेदवारांसाठी ही रक्कम 12,500 एवढी असते. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वसामान्य गटातील उमेदवारांसाठी 10,000 रुपये, तर SC ST वर्गातील उमेदवारांसाठी 5,000 रुपये जमा करावे लागतात. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी सर्वांसाठी अमानत रक्कम ही सारखीच असते. उमेदवारांना 15,000 रुपये अमानत म्हणून जमा करावे लागतात. डिपॉझिट कधी जप्त होते? निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार जेव्हा उमेदवार जागेवरून एकूण मतदानाच्या 16.66% मते मिळवू शकला नाही तर त्याची अमानत रक्कम किंवा डिपॉझिट जप्त होते. समजा एका जागेवर 1 लाख मते पडली आणि एका उमेदवाराला 16,666 पेक्षा कमी मते मिळाली तर त्याचे डिपॉझिट जप्त होते. हाच फॉर्म्युला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी लागू होतो. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणूक उमेदवाराला आपले डिपॉझिट वाचवण्यासाठी 16.66% मते मिळवावी लागतात. कोणत्या परिस्थितीमध्ये अमानत रक्कम म्हणजे डिपॉझिट परत मिळते? उमेदवाराला 16.66% पेक्षा जास्त मते मिळाल्यास त्याचे डिपॉझिट परत केले जाते. विजयी उमेदवाराला 16.66% पेक्षा कमी मते मिळाली तरीही त्याचे पैसे परत केले जातात. उमेदवाराचा अर्ज रद्द झाल्यास व उमेदवाराने अर्ज मागे घेतल्यास अमानत रक्कम परत केली जाते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.